तर स्वागत आहे मित्रांनो तुमचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज पूर्ण एक महिन्यानंतर आपण ब्लॉग चालू केलेला आहे, कारण जरा आजारी होतो थोडा आणि पुण्याला जाऊन आलो एक महिन्यात मी. तिकडं काय ब्लॉग घेता नाही आला, प्रॅक्टिकल एक्झाम ते होतं. आज डायरेक्ट शेतातच ब्लॉग चालू केला आहे, कारण आज आपण आलो आहे आंबा उतरायला. तर ब्लॉग कंटिन्यू करा, तुम्हाला दाखवतो आपले गावरान आंबे कसे आहेत काय, आणि ब्लॉग कंटिन्यू करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर कंटिन्यू the blog. हे बघा, हे आपले आंबे आहेत, थोडे इथं हे एका साईडने पेटलेत थोडे, म्हणजे आग लागली त्यांना. बघू आता. हे बघा आंबे आपले मस्त होते.
अरे तुम्ही पुढे आले असते तरी जमला नसतं का मग?
सगळेजण आंबे उतरायचं काम करू राहिलेत. शिडी लावायचं काम चालू आहे.
वर बांधायचे आपल्याला शेंड्याला गाव, पण इथं घ्यायला काय रे कुठे आहे तेवढं? हा.
इकडे घे. मी याला याला म्हणतो या गोष्टीला कशी तिथंच लागेल.
दोन खोडाच्या मध्ये लावायचे का तिथं, त्या तिथं
वर गेला ना, वर गेला का फांदे उभा राहून शिडी सरळ करावं लागेल. आलं का लक्षात?
वर करायला.
वर करावं लागेल, या फांदे घ्यावं लागेल शिडी.
यायचं तुम्ही घेतो का? यायचं मधले यायचं होतं वर घे.
वर घ्यायची.
कॉलेजनी सुट्ट्या दिल्यात अभ्यास करायला यांच्या, आणि मी आंबे उतरायला आलो. काय आता चालायचंच, अभ्यास पण करूच, आंबे पण काढणं महत्त्वाचं आहे. शिडी बांधायला दाव आणायला चाललो आहे. तर आपले आंबे कसे आलेत काय कमेंटमध्ये नक्की सांगा आणि ब्लॉग कंटिन्यू करा तुम्ही. इथं गाडी लावलेली रस्सीने तो शिडी बांधू. मित्रांनो अशा प्रकारे झाडावरती चढले आता, एक खोडी घेऊन काढायचं काम चालू आहे. मस्त मध्ये ताजे आंबे पाड भेटू राहिलेत, खायचे नुसते. सिस्टीम पाड देंगे, नाही नाही सिस्टीम पाड देंगे नाही. दोन गोण्या काढल्यात, दोन गायऱ्या काढायच्यात, यायला लागते एकदा नात करते काय एवढा डायलॉग म्हणायचा असं आपल्याला. ते काय राहतं फक्त झाडाच्या फांद्या कुजीक झाल्यामुळे जास्त वर जाता येत नाही. आंब्याच्या नादात हातपाय मोडायचा.
या ऐकायला धर रे. अय पोरा.
बघ, तयार पडतो तयार पडतो गाडी खाली पाहिजे आंबे एवढे.
खाली गेली शिडी. बरोबर. हा, लोटा. सरळ करा उभे.
आंबे उतरायचं काम चालूच आहे. इकडं कोणाच तरी शेळ्या आल्या होत्या आपल्या गावात, तर त्या हाणून दिल्या. हे बघा, हाताचा अवतार असा बेकार झालाय कैऱ्या काढताना. आलोच. हा ब्लॉग कंटिन्यू करा. भरपूर आंबा आलेला आहे, पण एका दिवसात काय काढून होणार नाही, पण जेवढा एका दिवसात होईल तेवढा काढून घेऊ. शिडी लावून कामं चाललेत, दावे बांधून बिंधून मस्त मध्ये. मग अवतार पण लय भंगार झालाय, चालायचंच.
तू म्हणली ना बंद करायचं आता.
लय कैऱ्या निघल्यात.
काय मला? तू काय म्हणली?
रात्री आता पैसे घ्या ना, आता पैसे सरळ घ्या.
बंद करायचं म्हणली ना, चालायचं मग. काय म्हणते रे तुला काय?
लय मोठी कैरी रे. आता पैसे काय रे बरं का पुढं काय रे तिकडे तिकडे लावली तिकडे आणि इकडे सुद्धा काय रे त्याला का असं कवर पाहिजे तुम्ही चिडता.
अशा प्रकारे आंबे काढायचं चालू आहे. हाताची अवस्था फार बेकार झाली.
खाली बघा किडी
आता कैऱ्या भरायला घेऊया आपण मस्त मध्ये.
तिकडे काय गेला आता
दोन गोण्या काढल्यात, दोन बाकी इथे. एकदा यायला लागते बघायला, नात करते काय. ह्यो ताजा ताच
अर्धा उतरला असणार बाप.
ताजा तोडायचा आणि ताजा खायचा. शे क्वालिटी आहे.
जास्त आहे, कमी नाही.
एका फांदी पूर्ण उतरले नाही एका साईड आपल्या
काका एकदम शेंड्यात गेले तर दिसतेत काय.
म्हणजे लहान परवानगी काही.
हा पण मग.
तर मित्रांनो, उन्हाच्या तडाख्यात जेवढ्या काढता येतील तेवढ्या कैऱ्या अशा प्रकारे काढून झाल्यात आपल्या. इकडं गोणी आहे. आणि जर कोणाला कैऱ्या लागत असतील तर आपल्या आंब्यावर आंब्याचे ते येऊन येऊन काढून घेऊन जा.
तर मित्रांनो, आता गावाकडून जायचंय, आपल्या देवाच्या पाया पडायला आलो. तर बघा, आपल्या इथं महादेवाची पिंड आहे, देवाचं दर्शन वगैरे घेऊ आणि आता जाऊ. तर डायरेक्ट पुढच्या सुट्ट्यात गावाला येणार आहे आपण, त्याच्यामुळं देवाचं दर्शन वगैरे घेतलं. ओम नमः शिवाय, हर हर महादेव.